सिन्नर पोलिसांचे उल्लेखनीय कामगिरी, नायलॉन मांजाचे विक्री करणाऱ्यांवर कारवाई. 9,40,800 रुपये किमतीचा नायलॉन मांजाचा साठा केला हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांना मिळालेल्या माहितीने सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत मालेगाव शिवारातील बाटेझरी मळ्यात एका शेडमध्ये शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजाची बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने साठा करून ठेवण्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने सापळा रचून सदर ठिकाणी कारवाई केली असता शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे यांच्या ताब्यात 9,40,800 रुपये किमतीचा नायलॉन मांजाचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्या विरोधात सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मेरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या आदेशाने सिन्नर गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने यांच्या पथकाने कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस नाईक हेमंत तांबडे करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.